अहमदनगरमधील मराठा चळवळीतील अग्रगण्य त्या तरुणाचा वीज धक्क्यानं मृत्यू झालाय. मनोज जरांगे पाटील हे सोमवारी बारा ऑगस्टला अहमदनगर जिल्ह्यात येणार आहे. शांतता रॅली शहरातून निघणार आहे. मात्र त्याआधीच मराठा आरक्षण चळवळीतील एका तरुणावर काळानं घाला घातलाय. विजेचा धक्का बसून मराठा आरक्षणाच्या चळवळीत काम करत असलेल्या तरुणाचा मृत्यू झालाय. श्रीगोंदा तालुक्यातील आढळगाव येथील भरत सूर्यवंशी असं या तरुणाचं नाव आहे. विजेचं काम करत असताना भरत सूर्यवंशी यांच्या हाताला विजेचा धक्का बसला. त्यांना तात्काळ श्रीगोंद्यातील खासगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल केलं, मात्र त्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. सूर्यवंशी काही वर्षापासून मराठा आरक्षणाच्या चळवळीत काम करत होते. मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील हे तालुक्याच्या दौऱ्यावर आले असताना सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली आढळगाव येथे त्यांचं स्वागत करण्यात आलं. मराठा चळवळीतील अग्रगण्य असलेल्या भरत सूर्यवंशी या तीस वर्षीय तरुणावर गव्हाणेवाडी येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. Bureau report, news today twenty four.